तर नमस्कार मित्रांनो, बघा आलो दवाखान्यात घेऊन प्रज्ञाला. तिचा खूपच उकळला, म्हणजे आता सातवा महिना 2-3 दिवस झाला लागलाय ना, तर त्याच्यामुळं लय म्हणत होते, लय दुखायला लागला त्याचा एका एकीतच. कधी कोणाचा 4-5 महिन्यात उकळतात, त्याचा सातव्या महिन्यात उकळला. तर बघू आता चेकअप बिकअप करून काय होतं आणि काय नाही.
काय पाहिजे? काय होतंय तुम्हाला?
काय होतंय?
तर बघू चेकअपला गेले बरं का प्रज्ञा, काय सांगतात ते काय डॉक्टर, बघू तुम्हाला समजेलच.
गोळ्या देतो ना.
असं रसनाच्या पुड्या आणून पिलं तर चालेल का? का लिंबू सरबत?
नाही, रसनाचं नाही एवढं, आपलं लिंबू सरबत चांगलं. नाही तर मग ते इलेक्ट्रॉल पावडर असते ना, ती पावडर देऊ का ती लिहून?
दे.
इलेक्ट्रॉल किंवा इनर्झाल म्हणून असतं.
प्रिया, इकडे ये.
नाही तर आपलं सगळं लिंबू सरबत सगळ्यात चांगलं.
आणि कोल्ड्रिंकच मागते प्यायला.
कोल्ड्रिंक चांगलं नसतं. पेप्सी आणि कुठं काय फ्रुटी बिटी असलं नको. त्यापेक्षा सगळं लिंबू सरबत पी, नाही तर मग ह्या पुड्या घे हां.
बरं.
हिला सांगायचं मी तर नाही ऐकतच नव्हते.
पुड्या नसतात चांगल्या, मग ते कोल्ड्रिंक नसतं चांगलं, साखर खूप असते त्यात. हां, अजिबात ते वापरायचं नाही, आपलं घरगुती केलेलं चांगलं.
आता पिली की नाही नाही म्हणलं तरी.
ताक वगैरे पी, ताक पी, लस्सी पी घरच्या घरी करून. हं, तसलं तसलं पित तुला मळमळ वगैरे होत नाही ना, तोच कंपल्सरी दही
हम्म.
किती 4-5 दिवस पिली बघा ते, म्हणजे 4-5 वेळेस पिले.
लावायचं.
पिऊ वाटतंय म्हणून पिलं.
नाही, थंड पी वाटतं तर मग हे असं पी.
काय नाही ना प्रॉब्लेम तेवढ्याने?
नाही, तेवढ्या नाही करायचं, पण पिणं चांगलंच नाही तसलं स्प्राईट आणि कुठं काय आणि काय तसलं नको.
हां
आपलं घरी लिंबू सरबत पी, ताक कर, मठ्ठा पी, किंवा मग ते हे असतं ना कोकम सरबत, काय तुला काय असतं ते घरी कर सगळं. लय वाटलं ह्या पुड्या दिल्या दोन, ह्या पुड्या पी.
हो.
कोल्ड्रिंक नको पिऊ. बरं, एक महिन्याच्या गोळ्या देऊ का 15 दिवसाच्या?
एक महिन्याच.
देऊ का?
हां, मग सोनोग्राफीपर्यंत.
हां, पुढच्या सोनोग्राफीला डायरेक्ट.
हां, मग संपल्या की डायरेक्ट सोनोग्राफीला येतो.
हां, डायरेक्ट या आणि मग सोनोग्राफीच्या हिशोबानेच या येताना.
हो.
हां, हे आणू का तोपर्यंत मेडिकलमधनं?
हो, आणा.
तुम्हाला पार लावून.
तर सरकारी दवाखान्यात पण मिळतात ना कसल्या पुड्या मिळतात ना सरकारी दवाखान्यातल्या पण देतात इलेक्ट्रॉलच्या पुड्या वगैरे देतात कधीतरी. आल्या मॅडम तिकडं तर घेऊन त्यांच्याकडनं.
बरं.
हो हो
त्या दिल्या तर बघ.
हो. तर मित्रांनो बघा, हे चल पावती दिली म्हणजे त्याला असं कोल्ड्रिंक ते प्यावं वाटतंय ना, मग त्यासाठी त्यांनी तसलं ते काय मला पण नाव येणार बरं का, ते सांगितलंय, ते बोलले घ्या. तर बघू, चल लवकर. तर बघू, आलो मेडिकल इथं शेजारीच आहे मेडिकलमध्ये.
50च असतं का तुम्हाला माहित असेल?
अहो, मोजून देणार तुम्ही घ्यायचे 50 म्हणलं की तुम्हाला तसंच तुम्ही द्या म्हणलं तरी देणार नाही की मी.
हो का? रिया, तर असं दिलं मी काय बघू शकता रायझल.
500.
तर मित्रांनो बघा, इनेरिझल म्हणून दिली पावडर. ते म्हटले थंड प्यायचं पिऊ वाटलं ना तर ही पावडर प्या. एक तर आलोय म्हटलं आपलं जाता जाता द्राक्ष तर न्यावा. आणखी तिला फळं पण खायला सांगितलं बरं का, फळं पण. आता बघू परत मी नंतर माघारी येईल जेऊरला, त्यावेळेस गेल. तर मित्रांनो आताच घरी आलोय बरं का. तर बघू शकता तुम्ही ही गोळ्या परत पावडर बघा ते दिले मॅडमने. तर मॅडम म्हटल्या खूप आई दुखतच असतो म्हटल्या, प्रेग्नेंट लेडीजचा खूप आई दुखतच असतो. तर मग काय म्हणले 3 महिने आणखी,
3 महिने जायचेत अजून, मग ते दुखणारच काय नाही.
हां 3 महिने जायचे आणि दुखणारच. तर काय नाही असं म्हटले, काळजी करायची काही गरज नाही.
व्यायाम करायला लावलाय सकाळी उठून.
बघा सकाळी उठून व्यायाम बियाम करायला लावलाय, तर काही काळजी असे नाही. तर परत चेकअप बिकअप केलं बाळाला पण बाळ ते ओके मध्ये व्यवस्थित आहे, काय असं टेन्शन नाही. फक्त पालेभाज्या त्या म्हटल्या खात जा आणखी, तेवढंच बाळाची वाढ होईल आणखी 3 महिने टाइम घ्या आणखी, तेवढंच बाळाचं पण वजन वाढेल. सांगितलं हिला जास्त
पालेभाज्या खायच्या, भाकर,
पालेभाज्या खायच्या, भाकर खायची, जरा कमीच खा म्हटल्यात,
भात, चपाती.
कमीच खा म्हटल्यात. तर कसं टेन्शन आहे, ओके मध्ये बाळ ते खूप आई दुखतच असतो. खूप यासाठी नेलं हिला दवाखान्यात. तर बरं झालं गेलोच, तेवढं आपलं चेकअप पण झालं बाळाचं, ते काय असं प्रॉब्लेम नाही. तर चला मित्रांनो बाय बाय, तेवढं सपोर्ट करत राहा आपल्या भावावर. तर चला मित्रांनो बाय बाय.